News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
सकल मातंग समाजाचा महायुतीचे उमेदवार संग्राम जगताप यांना पाठिंबा. नगर शहरात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत सकल मातंग समाजाचे मुंबई येथील समन्वयक मारुती वाडेकर, SS Dhupe, Rashtrawadi Congress पार्टीचे सचिव ॲडव्होकेट राम चव्हाण, राजेंद्र आडागळे, DM Zombade, Suresh Salve, Bharat Pawar म्हणाले की सकल मातंग समाजासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Devendra fadnvis आणि अजित पवार यांनी मातंग समाजाच्या अनेक प्रलंबित मागण्या मान्य करणार असल्याचे आश्वासन दिले आणि अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी सर्व मागण्या मंजूर केल्या. त्यामुळे आम्ही सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्याच्या समन्वयक महायुतीच्या उमेदवारांसाठी पाठिंबा देऊन मुंबई, ठाणे, नाशिक आणि नगर येथे महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारासाठी आलो असून सकल मातंग समाजाला महायुतीच्या उमेदवारांना मतदान करण्यासाठी आवाहन केले. याप्रसंगी मातंग समाजाचे समन्वयक मारुती वाडेकर, SS Dhupe, Rashtrawadi Congress पार्टीचे सचिव ॲडव्होकेट राम चव्हाण, राजेंद्र आडागळे, DM Zombade, Suresh Salve, Bharat Pawar, Subhash Waghmare, Tushar Waghmare, Kalokhe Anna, Ashok Bhosale, Pandurang Ghorpade, Mohan Bulakhe, Harishchandra Kharat, Popatrao Pathare, Sunil Sakat, Santosh Shirsat आदींसह सकल मातंग समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समाज महाराष्ट्र आम्ही महाराष्ट्राची बैठक घेऊन या महायुती सरकारला पाठिंबा देण्याचं जाहीर केलं आणि महायुती सरकारच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी आम्ही सकल महाराष्ट्र मातंग समाज महाराष्ट्राची टीम संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत आहोत. आज आम्ही मुंबई, ठाणे, नाशिक करून आज आम्ही नगरमध्ये आहोत आणि इथे संग्राम काका, अरुण काका जगताप साहेब यांच्या प्रचारासाठी इथे आलेलो आहोत. सकल मातंग समाजाची या मतदारसंघातील सर्वच प्रमुख मंडळी आम्ही सकाळपासून त्यांना भेटलो, त्यांच्याशी चर्चा केलो. निव्वळ महायुतीतलेच नाही तर महायुतीच्या बाहेरचे सुद्धा मातंग समाजाचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा केली, त्यांना शासनाने घेतलेले निर्णय सांगितले. तर हा संपूर्ण मातंग समाज या मतदारसंघामध्ये संग्राम अरुण काका जगताप साहेब यांच्यासोबत राहील आणि त्यांना मतदान करेल. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजितदादा पवार साहेबांनी जे जे निर्णय घेतले, आम्हाला मदत केली, त्या निर्णयामुळं मातंग समाज या संग्राम जगताप साहेबांच्या सोबत आहे. ओके.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, Ahilyanagar.